सुधीर मुनगंटीवार यांना आकडे तोंडपाठ कसे असतात, त्यांनी सांगितले त्यामागील रहस्य. मूल प्रतिनिधी कुमुदिनी भोयर. राज्याचे दबंग सांस्कृतिक कार्य, वने व मत्स्यव्यवसाय मंत्री, चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार नेहमी भाषणामध्ये असो, चर्चेमध्ये, विधानसभेत कोणत्याही घटनेचे नेमके आकडे सांगतात, आकडेवारीतच बोलतात. अनेकांना आश्चर्य वाटेल की हे आकडे त्यांना तोंडपाठ कसे असतील. त्याचे रहस्य त्यांनी प्रेस क्लबच्या मीट the press या कार्यक्रमात उलगडले. मूल येथील विश्रामगृहात प्रेस क्लबच्या वतीने मीट the press हा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी सुधीर मुनगंटीवार यांना पत्रकारांनी तुम्हाला एवढे आकडे तोंडपाठ कसे असते हा प्रश्न विचारला. त्यावर त्यांनी सांगितले की मनातून जर आपण कोणतेही कार्य केलो तर आपोआपच आपल्याला कुठल्याही गणिताचे आकडे तोंडपाठ होतात. मी कोणतेही कार्य मनातून अभ्यासपूर्ण तर्कबुद्धीने करतो, पूर्ण जीव ओतून करत असतो, त्यामुळे मला संपूर्ण विषयाची माहिती आकडे तोंडपाठ होतात, असे त्यांनी सांगितले. मीट the press कार्यक्रमात सुधीर मुनगंटीवार यांनी आपल्या जीवनातील अनेक पैलूंवर प्रकाश टाकला. उल्लेखनीय म्हणजे आपण जर डॉक्टर बनलो असतो, त्यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितले, माझ्या घरामध्ये तेरा डॉक्टर आहेत, मी डॉक्टर बनू शकलो नाही, तरी नशिबाने गोंडवाना विद्यापीठाकडून डॉक्टरेट ही पदवी मला मिळाली.
विरू नव्याण्णव मध्ये पहिल्यांदा जेव्हा मी मंत्री झालो तर त्यांनी मला पत्र पाठवलं की बरोबर एक संकल्प आणि स्वप्न एकोणीस वर्षांनी पूर्ण होत आहे. पण हे खरं आहे की जेव्हा उत्तम करतो आणि आज मला त्याचा अभिमान आहे की राज्यामध्ये जेव्हा मी इतर जिल्ह्यांमध्ये जातो तेव्हा आपण केलेल्या प्रत्येक कामाच्या संदर्भात त्या मॉडेल म्हणून घेतल्या जातं. धरण सिंचन विहिरी आपण मोठ्या प्रमाणावर दिल्या, जलसंधारण दिलं, शिक्षणामध्ये कृषी महाविद्यालय असेल, मेडिकल कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, शेवटी त्या मंदिरात आपण कास पाठवणं हे सुद्धा एक आपल्या जिल्ह्याच्या गौरवाची बाब आहे. आज पूर्णच्या पूर्ण संसद भवन याचा प्रत्येक दरवाजा आपला आहे, आपल्यासाठी गौरवाची आहे. आता आम्ही पीएमओ करतोय, प्राईम मिनिस्टर आपल्या बदलाच्या खुर्चीवर बसेल, एक आनंद आहे. जगातले जेवढे राष्ट्रप्रमुख येईल त्यांच्यासाठी जी द्विपक्षीय आपण सभागृह बनतोय, आपण आपल्या दगडापासून बनतोय, तिथे तुम्ही मूलमध्ये स्वतः बघू शकता कंदमार सभागृह आहे. तालुका स्तरावर तर होणं कठीण आहे, पण तालुका स्तरावर मी कंदमार की लोकांना विकास हवा आहे की जात हवी आहे, आणि जातीचा अनुभव घेऊन नंतर तसंच मागास राहायची जर तयारी असेल तर शेवटी एक गोष्ट तर खरी आहे ना, शेवटी लोक सर्वश्रेष्ठ आहे. चाळीस हजार कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट आणतोय. माझी झाली उदय सामंतशी.